मित्रांनो, आता फेसबुक बघत असताना अगदी सहज एक पोस्ट पाहिली. लोकसत्ता पेपरची ती पोस्ट आहे, म्हणजे ऑथेंटिक आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीस म्हणतात, जनसुरक्षा विधेयकास विरोध करणारे संविधानाचे विरोधक आहेत. लक्षात ठेवा, जे लोक जनसुरक्षा विधेयकास विरोध करतात ते लोक संविधानाचे विरोधक आहेत. आता पोस्ट पाहिल्यानंतर मी अचंबित पडलो. आता सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, आता बाकीच्याचं जाऊन द्या, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे वगैरेंचं जाऊन द्या, त्यांनी तर त्याला विधेयकाला सुरुवातीला पाठिंबा दिलेला आहे, सुरुवातीला प्रखर विरोध केला नाही. त्यांनी जर प्रखर विरोध जर केला असता तर हे तर हे विधेयक आलं नसतं. परंतु ज्यांनी याला प्रखर विरोध केलेला आहे, लक्षात ठेवा, विधानसभेमध्ये नसताना सुद्धा याला प्रखर विरोध केलेला आहे, ते माननीय prakash ambedkar साहेब, जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि खास करून गेल्या दोन तीन वर्षापासून मी त्यांना फॉलो करत आहे, त्यांची भाषणं पाहत आहे किंवा त्यांच्या जेवढ्या काही बाईट्स आहेत त्या फॉलो करत आहे. आणि मला तरी आजच्या घडीला त्यांच्यासारखा हुशार माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला भेटत नाही, असा दुर्मिळ माणूस. खरं तर माननीय prakash ambedkar साहेब संसदेमध्ये असायला हवेत, परंतु येथील सिस्टमने त्यांच्यावर प्रचंड प्रचंड अन्याय केलेला आहे. खरं तर उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांना आता काय कोणत्या शब्दामध्ये बोलावं ते कळायला मार्ग नाही. परंतु लक्षात घ्या, विषय लक्षात घ्या. आज आपला विषय हा आहे की देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे आणि आता माननीय prakash ambedkar साहेब देवेंद्र फडणवीस यांच्या डेफिनेशननुसार संविधान विरोधी आहेत का, हा आता मला प्रश्न पडलेला आहे. जेवढ्या काही कॉमेंट आहेत त्या पेपरच्या खाली, त्या सगळ्या जवळपास नव्याण्णव टक्के अगेन्स्ट आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आहेत. चोराच्या उलट्या बोंबा, लक्षात ठेवा, चोराच्या उलट्या बोंबा, चोर तो चोर वर सिरजोर, अशा पद्धतीचं ते विधान आहे. सौ चुहे खाके बिल्ली चली हजको वगैरे काहीतरी आहे, मला काही जास्त डायलॉग वगैरे काही कळत नाही, परंतु अशातला हा प्रकार आहे. जे लोक मुळातच संविधान विरोधी आहेत, हे आर एस एसचे, भारतीय जनता पार्टीचे हे लोक मुळातच संविधान विरोधी आहेत. संविधान विरोधी लोकांना हे पाठिंबा देण्याचं काम करतात. आत्ताच एका दलित बांधवाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये मारहाण करण्यात आली. हे कोणत्या मानसिकतेचे लोक आहेत? हे आतंकवादी आहेत, लक्षात ठेवा. जर तुम्ही धर्म विचारून जर मारत असाल, तो सांगतोय की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा त्याला प्रचंड मारलं. तिथं जर पोलिसांची व्हॅन जर आली नसती तर त्याला जीव मारला असतं. एवढंच नाही तर ते मारहाणीचे व्हिडिओ शूटिंग करतात स्वतः.
एवढं अभय देणारी कोण आहेत लोक? हे सगळे संविधान विरोधी लोक आहेत, यांच्यावर कार्यवाही होत नाही. प्रशांत काटेसारख्या विकृत माणसाला पोलीस संरक्षण दिलं जातं. मनोहर कुलकर्णी जो संविधान मानत नाही त्याला पोलीस संरक्षण दिलं जातं. म्हणजे लक्षात ठेवा, हे मुळात हे संविधान विरोधी असणारे लोक आज जर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहेत त्यांना संविधान शिकवणार असतील किंवा ज्यांचं आयुष्य गेलं, लक्षात ठेवा, मी तर अगदी एक चिल्लर सर्वसामान्य माणूस आहे, परंतु मी पाहत आहे प्रचंड प्रचंड अभ्यासू माणसं आहेत समाजामध्ये, नाही असं नाही. आणि संविधानाचा अभ्यास करणारे सुद्धा अत्यंत पंडित माणसं आहेत, संविधानावर प्रेम करणारे. आणि बौद्ध समाजामध्ये तर बाबा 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 इतके इतके प्र प्रकांड पंडित आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे इतका संविधानाचा त्यांचा अभ्यास आहे. त्यांच्यासाठी संविधान म्हणजे लक्षात ठेवा, एका त्यांना जर विचारलं ना की तुम्ही संविधान आणि तुमचं स्वतःचं काळीज, तर ते काळीज काढून द्यायला तयार आहेत, परंतु संविधान नाही. एवढं संविधानावर प्रेम आहे आणि एवढ्या संविधानावर प्रेम करणाऱ्या या तमाम लोकांना जर तुम्ही संविधान विरोधी ठरवणार असाल तर याचा विचार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, याचा गरज सगळ्यांना आहे. लक्षात ठेवा, गरज सगळ्यांना आहे. बहुजन समाज हा ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहे, गरज सगळ्यांना आहे, परंतु आपापसामध्ये काय जे एवढे मोठे वाद झालेले आहेत, गैरसमज झालेले आहेत, वर्चस्वाची लढाई निर्माण झालेली आहे, एकमेकांवर कुरघोडीची लढाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे ॲक्च्युली जे संविधान विरोधी आहेत ते सत्तेमध्ये आहेत आणि ते अशा प्रकारचं विधान करत आहेत जे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि हे मला तुमच्या सर्वांच्या दृष्टीस आणून द्यायचं होतं. बाकी तुमचं सर्वांचं मत नक्की कळवा आणि आपण संविधानासाठी, संविधानाच्या मूल्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. संविधान हा आमचा श्वास आहे, लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.